रताळीची आवक वाढायला म्हणजे दुसरे काही कामच नाही शेतकऱ्याकडं. भाताची सुगी झालेली आहे आणि ह्या पावसाच्या वातावरणामुळे भात कापणी, भात मळणी ही सगळी थांबलेली आहे. त्यामुळे दुसरं काय करणार, मग रताळे काढा. मग ते शेतकऱ्यांनी थोडीशी शेतकऱ्याची चूक आहे. आज दुसरं काय काम चालत नाही म्हटलं सर्वांनी रताळे काढले आणि त्यामुळे मार्केट कमी झालं.
तर मार्केटला काय रेट चालू आहे सध्या?
आज काय, आज मार्केट 1000, 800, 900, 1000पासून 12-13 रुपये लाख.
कसं टनवरती टनाला?
हा क्विंटलचा भाव 8 रुपये, 10, 8 रुपयापासून, 8 रुपये किलोपासून 12-13 रुपये झाला. हां,
आता कुठून कुठून रताळे आले ते
बेळगाव तालुका पुरा, खानापूर तालुका, चंदगड तालुका, हां म्हणजे बेळगाव सराउंडिंगची सर्व रताळी. हो.
कारण काय?
रेट कमी व्हायचं कारण म्हणजे डिमांड सप्लाय, सप्लाय भरपूर झाल्यामुळे जवळपास 100-150 गाड्याची आवक असेल, मोठ्या गाड्या 25 ते 30 टनाच्या, तेवढ्या गाड्या झाल्यामुळे मागणी कमी झाली.
मध्ये 9 आणि बाजूला तिथं 18मध्ये
डिमांड आणि सप्लाय, सप्लाय जास्त झालं, मागणी कमी झाली. बाहेर ठिकाणी
बघितलं तुला
मागणी नाही, मग त्यामुळे कमी करून देणं अगदी गरजेचं आहे. नाही तर खाली काय करणार, ठेवून काय करणार, उद्या म्हणजे खराब होतोय रताळं.
राजूचा
हां, त्यासाठी रेट कमी करून द्यावं लागलं. आणि म्हणजे एक्सेस सप्लाय आज भरपूर, सकाळी 1 वाजेपर्यंत, 1-2 वाजेपर्यंत माल उतरून संपला नाही.
आलं का आमच्या म्हणलं
म्हणजे 11-12 वाजता संपणारा माल 2 वाजेपर्यंत उतरायचं चालू होतं काम, म्हणजे एवढी आवक आली.
आवक जास्त झाली,
त्याचं ह्याचं मेन कारण ते आवक, म्हणजे आपल्या गरजेपेक्षा जास्त माल आला, त्यामुळे ऑटोमॅटिकली
प्रमाण मागणी नाही.
आता रताळे कुठं कुठं जातात ते?
रेट कमी. ऑल ओव्हर इंडिया जाते, all over India, specially north इंडियाला जाते, दिल्ली आणि सराउंडिंग UP जाते. गुजरात वगैरे नाही, गुजरात लोकल चालू आहे त्यामुळे गुजरात नाही. बाकी मग UP जास्त, UP, MP, Delhi, परत पंजाब, हरियाणा जातात.
आपलं नाव?
हां, नाव YB Chavan.
नाव सांगा. सांग.
मी प्रॉपर शेतकरीच आहे. रताळू मार्केटला गुण आलेला आहे. त्याच्यामध्ये आवक भरपूर झाला कारणानं रेट डाऊन झालेला आहे. परत त्याच्यानंतर भरपूर म्हणजे भरपूरच आवक आलेली आहे, त्यासाठी रेट एकदमच डाऊन झाला आहे.
ते साधारण किती बिल डाऊन झालेलं आहे? म्हणजे काल किती होता, आज किती आहे?
सर, परवाचा काय, परवा दिवशी मी काय आलो नाही, तरी 16-17 रुपयाच्या रेंजमध्ये होतं आणि आजचा रेंज सरासरी 1000-1200 11, 12, 13.
11, 12, 13, 200-400 डाऊन झालं.
दोन.
मग आता हे रेट उतरल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान,
भरपूर नुकसान आहे.
तर तुम्ही एक शेतकरीच आहे, म्हणजे तुमच्या हिशोबाने जे त्याला उत्पन्न काढण्यासाठी तुम्ही केलं तेवढं हे मिळते
मिळायचे होते तेवढे आम्हाला म्हणण्याजोगं असं हे मिळाले नाही आहे रेट डाऊन झाल्या कारणाने.
रेट दर मिळाला. किती वर्ष झाली तुम्ही हे रताळ्याचं हे?
रताळाच्या जवळपास 25 वर्षापासून करतो.
25 वर्ष झाली का?
होय.
साधारण किती वेळ लागतो रताळा एक तयार व्हायला रताळा?
रताळ 3 महिन्याचं पिरियड.
3 महिने.
3.5.
साधारण खर्च वगैरे किती होतो?
खर्च तर काही विचारायचं नाही का.
हां, म्हणजे जास्त होतो खर्च.
हां,
आपलं नाव?
आपलं कृष्ण.